औरंगाबाद औरंगाबाद जे फॅन क्लब आहे का कुठं अस्तित्वात तर राजकीय स्टँड आता काही बी म्हणू द्या पण लोक जनताला माहीत झालेलं आहे जनतेला माहीत झालेलं आहे कशा हिशोबानी कोणा हिशोबानी काय लॉजिक आहे त्याच्या मागचं उगच उचलली जिपके लवाय टाळूला याला काही अर्थ नाही आता आजकाल कोण कशा पद्धतीने वागायला लागले कसं वागायला लागले कोण कोणत्या फॅन भैं, फॅनचा फॅन क्लबचा मेंबर आहे म्हणजे असं काय अस्तित्वात क्लब आहे का कोणतं औरंगाबाद औरंगाबाद जे फॅन क्लब आहे का कुठं अस्तित्वात अमित शाहला माहित असेल की ते कुठेतरी क्लब असेल आणि त्याचं ते काय असेल अध्यक्ष म्हणून अगोदर असतील त्याचे अध्यक्ष वगैरे म्हणून ते म्हणले असतील पण आमच्याकडे उद्धव साहेबाला किंवा आमच्या शिवसेनेला हे माहिती नाही आहे की औरंगाबाद जेबचा बी काही कुठेतरी फॅन क्लब आहे हे आम्हाला काही माहिती नाही राजकीय आता काही म्हणू द्या पण लोक जनताला माहीत झालेलं आहे जनतेला माहीत झालेलं आहे की आता आपण किती टीका आणि के काही केलं हे कोणत्या योजना आणल्या हे काही बोललं म्हणजे काही फरक पडतो असं नसते कशा हिशोबानी कोणा हिशोबानी काय लॉजिक आहे त्याच्या मागचं उगाच उचलली झिपके लावायची टाळूला याला काही अर्थ नाही आता आजकाल आणि कसं आहे उगाच आपलं हे काहीतरी म्हणजे लहान लेकराला जसं म्हणतो आपण तुला काहीतरी माकडंच म्हणलं तुला काहीतरी नकट्याच म्हणलं तुला काहीतरी आंधळ्याच म्हणलं तुला खुल्याचं म्हणलं हे असा प्रकार आहे खरं तर हे पोरखेळ आहे आणि जनता बघत आहे कोण कशा पद्धतीने वागायला लागले कसं वागायला लागले कोण कोणत्या फॅन फॅनचा फॅन क्लबचा मेंबर आहे या महाराष्ट्रामध्ये कोण भानगडी लावायला लागले कोण फडाफोडी करायला लागले कोण समाजामध्ये ते निर्माण करायला लागले कोण इकडे क्राईम चालवायला लागले या दोन नंबरचे धंदे कोण करायला लागले सगळं जनता पाहत आहे उगा आता हे निवडणुकीच्या पुढे काहीतरी उगा आपला आता बरसात करायची पण आहे पण जनता बघत आहे आणि जनता उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे चो आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट